मिरजेत माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांना अभिवादन. Republican Party of India Ashok Kamble गट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या मिरज कार्यालयात माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. Republican Party of India Ashok Kamble गटाचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक अशोक कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, माजी उपमहापौर आनंदा देवमाणे, माजी नगरसेवक गणेश माळी, आकाश भैया कांबळे, भास्कर जगताप, प्राध्यापक अविनाश जकाते, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, दीपक शिंदे, सागर दरबारे, राम कांबळे, संजय कांबळे, बाबासाहेब अळतेकर, संजय वाले भाऊजी, सुनील साबळे, अरविंद मेटकरी, मिलिंद मेटकरी, वसंतराव खांडेकर अण्णा, ॲडव्होकेट उमेश साहेब, शशिकांत कांबळे आदी यावेळी उपस्थित होते.